नमस्कार, मी आहे रोहिणी. आज आपण बनवणार आहोत कांदे पोहेची रेसिपी. कांदा पोहा बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. तसेच हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा कट करून घेतली आहे. गॅसवर कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकून घेतले आहे. तेल हलकेसे असे गरम झाले की त्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे टाकून घेऊया. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये शेंगदाणे ॲड करूया. शेंगदाणे खरपूस होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे. तुम्ही तेलामध्ये परतून ते काढूनही घेऊ शकता, पण मी इथे डायरेक्ट तेलामध्ये टाकले आहे शेंगदाणे. त्यानंतर मी कांदा ॲड केलेला आहे. कांदा तांबूस होईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यामध्ये आपण शेवटी हिरवी मिरची टाकून घेऊया, कारण हिरवी मिरची अगोदर टाकली की तो ठसका उडण्याची शक्यता असते, त्यामुळे ते नंतर ॲड केलं तरी ठीक आहे. हे सगळे परतले की त्यामध्ये आपण हे हळदी पावडर टाकून घेऊया. हळदी पावडर छान मिक्स करून घेऊया. हे सर्व मिश्रण छान मिक्स करून झाले की त्यामध्ये आपण पोहे टाकून घेऊया. पोहे हे मी अगोदरच भिजवून घेतले होते. ते चाळणीमध्येच शक्यतो भिजवून घ्यावे, कारण त्यामध्ये पाण्याचा अंश राहत नाही. नंतर ते सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. मस्त हळदीचा कलरसुद्धा आलेला आहे पोह्यांना. छान असे पोहे परतले की त्यामध्ये वरतून मीठ ॲड करूया आपण. परत एकदा ते हलवून घ्यायचे आहेत पोहे. इथे तुम्ही बघू शकता किती सुरेख दिसतात ते पोहे. वरून कोथिंबीर ॲड करूया. पोहे आठवड्यातून एकदा तरी बनवत जा, हे खायला खूप भन्नाट लागतात. आणि आपली रेसिपी तयार झालेली आहे. पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत.
एका डिशमध्ये काढून ते वरतून शेव टाकून आणि लिंबू पिळून पण खाऊ शकता तुम्ही. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.